नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण पाथरे, तालुका राहुरी, जिल्हा अहमदनगर या गावामध्ये सुंदर रखमाजी जाधव यांच्या शेतावरती या ठिकाणी आहोत. अ, सुंदर भाऊंनी इथं आशा नव्वद अकरा हा वाण केला आहे आणि सुंदर भाऊंचे वडील आता आपल्यासोबत आहेत आणि त्यांच्यासोबत त्यांच्या समो समवेत आपण या ठिकाणी आशा नव्वद अकराच्या झाडाचे या ठिकाणी बोल काउंट करणार आहेत. आपण बघू शकता मित्रांनो, आशा कोणत्या पद्धतीने या ठिकाणी आला आहे आणि खरंच अतिशय दर्जेदार असा वाण या ठिकाणी अ, सुंदर भाऊंनी या ठिकाणी आणला आहे. तर बघू शकता मित्रांनो, हे बघा, अतिशय सुंदर असं पीक या ठिकाणी अ, आणलं आहे. तर या ठिकाणी आपण अ, काटोळे साहेबांच्या समवेत आपण या ठिकाणी अ, या झाडाचे बोल काउंट करणार आहे.
धन्यवाद साहेब. काका, आपण आता बोंड मोजायला सुरुवात करू.
हो.
तेव्हा काही खालची फांदी आहे एक, हे पुढं दोन, तीन, चार, पाच, सहा, हे सात, आठ, हे नऊ, तेव्हा का हे दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस,
दोन, हं, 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 दहा, हं, हं, हं,
चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस, एकतीस, बत्तीस, तेहतीस, चौतीस, पस्तीस, छत्तीस, सदोतीस, अडोतीस, एकोणचाळीस, चाळीस, एक्केचाळीस, बेचाळीस, त्रेचाळीस, चौवेचाळीस, पंचेचाळीस, शेहेचाळीस, सत्तेचाळीस, अठ्ठेचाळीस, एकोणपन्नास, पन्नास, एक्कावन्न, तेव्हा का हे बावन्न,
हं, हं, हं. हं, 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 हं,
बावन्न, त्रेपन्न, चोपन्न, पंचावन्न, छप्पन, छप्पन, सत्तावन्न, अठ्ठावन्न, एकोणसाठ, साठ, एकसष्ट, बासष्ट.
हं, हं. हं.
आहे का पुढं? बासष्ट, त्रेसष्ट. हा काय?
अच्छा, त्रेसष्ट, चौसष्ट, पासष्ट, सहासष्ट, सदुसष्ट.
हा, अडुसष्ट, एकोणसत्तर, सत्तर, एकाहत्तर,
हं,
बहात्तर, त्र्याहत्तर, चौऱ्याहत्तर, पंच्याहत्तर, शहात्तर, सत्याहत्तर, अठ्याहत्तर,
हं, हं,
अठ्याहत्तर,
हं,
एकोणऐंशी, ऐंशी, एक्क्याऐंशी, ब्याऐंशी, हो का हे त्र्याऐंशी, चौऱ्याऐंशी, पंच्याऐंशी, शहाऐंशी, सत्याऐंशी, अठ्ठ्याऐंशी, एकोणनव्वद, नव्वद,
हं, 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 हं,
एक्क्याण्णव, ब्याण्णव, त्र्याण्णव, चौऱ्याण्णव.
हं, हं.
किती झाले तर? आणि हे पंच्याण्णव. पंच्याण्णव बोंडाचं झाड आहे. आपण आता तुमच्या शेतामध्ये दुसऱ्या जे कंपनीचं कापूस लावलेलं आहे, आपण त्याचं नाव घेणार नाही.
हं.
त्या कापसाच्या झाडाला किती बोंड आहेत?
पन्नास बावन्न.
पन्नास बोंड होते. आपल्या झाडाला चौऱ्याण्णव बोंड आहेत.
हम्म.
झाड कुठेही वाकलेलं नाहीये, झुकलेलं नाहीये आणि अतिशय शेंड्याचं जे बोंड आहे सेम साईज आपल्याला बुडाच्या बोंडाची आणि शेंड्याच्या बोंडाची साईज आहे.
ठीक.
नुजिवीडू सीड्सचं हे नव्वद अकरा वाण आशा हे रखमाजी भाऊकडे लावलेले आहे आणि त्यांनी पण त्यांच्या शेतामध्ये दुसरे वाण पण लावलेले आहेत. दोन्ही वाणामधला फरक पण आज त्यांच्या समोर आहे. पन्नास बोंडाचं झाड झुकते आणि हे शंभर बोंड लागून हे झाड झुकणार नाही. म्हणजेच मजबूत जो बांधा आहे, बांधा एकदम मजबूत आहे. पान एकदम पाहायला गेलं तर कमी पान आहेत, पण पानाची साईज जी आहे आपण पाहू शकता या ठिकाणी, पानाची साईज अतिशय चांगल्या पद्धतीची आहे आणि रोगराई जी आहे ती रोगराई अजिबात काही आपल्याला दिसत नाही.
हम्म. पानं चांगले.
प्लेन पान आहेत. म्हणजेच शेतकऱ्याला उत्पादन देणारा वाण जर कुठला असेल तो नुजिवीडू सीड्सचा नव्वद अकरा आशा असं म्हणायला हरकत नाही. भाऊंची आमची दोन तीन वर्षाखाली पण भेट झाली होती. फील्ड व्हिजिटसाठी भाऊ टेकाळे वस्तीला आले होते आणि आज त्यांच्या शेतामध्ये सुद्धा त्यांनी आशा लागवड केलेली आहे. तर निश्चितच भाऊ तुम्ही आशा लावून खुश आहेत का?
आहे, खुश आहे सध्या.
खुश आहेत, सध्यापर्यंत खुश आहेत.
हा.
निश्चितच उत्पन्न आल्यानंतर भाऊ आणखीन खुश होतील, कारण पन्नास बोंड आणि शंभर बोंड
आता तुमचं काय काय तुमचं काय हे उत्पन्ना बाबतीत याचं?
नाही आतापर्यंत. आता जे उत्पन्न तुम्हाला येईल, आता आपल्याकडे शंभर बोंड आहेत. आपली लागवड सहा बाय एक वर केलेली आहे. सरासरी जर आपण पाहायला गेलं तर सहा बाय एक वर जर पाहायला गेलं तर सहा सात बेचाळीस, त्रेचाळीस हजार पाचशे साठ स्क्वेअर फुटामध्ये सात हजार पेक्षा जास्त झाडं बसते.
आहे ना.
तूत वगैरे आपण जर पाहायला गेलं सोडून दिली तरी सात हजार झाडं आपल्याकडे मिळतील. आणि ॲव्हरेज बोलायचं जर काउंट आपण हे चौऱ्याण्णव बोंड आज आपण प्लॉटच्या मध्ये आहेत, एकदम कडीच्या झाड पाहिलेलं नाही किंवा बाकीचे कुठलेही झाड जर पाहायला गेलं तर जवळपास आपल्याला पन्नास साठ सत्तर पन्नास साठ सत्तर आपल्याला बोलकोट मिळालेले आहेत. आणि सहा ग्रामचं जर बोंड आपण पाहायला गेलं आणि पेक्षा खालचं बोंड आपल्याला याच्यामध्ये भेटत नाही आशासाठी पर्टिक्युलरली.
सहा ग्राम नाही.
व्हरायटी व्हरायटी वाईज तुमच्याकडे ज्या बाकीच्या व्हरायटी आहेत त्याचं बोंड लहान आहे, त्याचं वजन तुम्हाला केलं लक्षात येईल.
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
जर साठ बोंड आणि सहा ग्राम जरी बोंड पकडलं किंवा पाच ग्राम जरी पकडलं तर तीनशे ग्राम कापूस एका झाडाला निघल आणि सात हजार. निश्चितच भाऊ शेतकरी आपल्यासोबत आहेत आणि शेतकरी खूप समाधानी आहेत. त्यांच्या शेतामध्ये हे वाण आलेलं आहे आणि ह्या वाणाचं जे उत्पन्न आहे ते उत्पन्न तुम्ही पंचक्रोशीतील शेतकऱ्याला सांगताल की ऍक्च्युअली आपल्याला किती उत्पन्न येते. धन्यवाद भाऊ.